चार मुले, तरीही आई-वडिलांची इच्छा मरणासाठी दया याचना. सांगली जिल्ह्यातील प्रकार. आटपाडी पोटाला चिमटे घेऊन चार मुलांचं संगोपन करत त्यांना मोठं केलं. ते संसारात रममाण झाल्याने आम्हाला सांभाळत नाहीत. वृद्धापकाळाने निर्माण झालेल्या आरोग्याच्या समस्येला तोंड देणे अशक्य बनलंय. ज्येष्ठ नागरिक कायद्याअंतर्गत न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्यावी, अशी आर्त विनवणी आटपाडी तालुक्यातील विठ्ठलापूर गावचे सेवानिवृत्त शिक्षक पांडुरंग दीक्षित आणि त्यांची पत्नी शालन यांनी केलं आहे. याबाबत तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. विठ्ठलापूर येथील पांडुरंग विष्णू दीक्षित वय वर्ष एकोणऐंशी हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, तर पत्नी शालन दीक्षित यांचे वय सत्याहत्तर आहे. त्यांना सुजित, संजय, सतीश, प्रवीण अशी चार मुले आहेत. मात्र ते आम्हाला सांभाळत नाहीत. मुलांनी आम्ही राहत असलेल्या घरातून हाकललेलं आहे. पत्नी शालन यांचे हात व पाय मोडलेले आहेत. त्यांना हाताने कोणतेही काम करता येत नाही. पांडुरंग यांना पाठीचा आणि हृदयाचा आजार आहे. वृद्धापकाळात विविध व्याधींनी त्रस्त असल्याने जगणे मुश्किल झालेले आहे. इच्छा मरणास परवानगी मिळावी आणि बेघर केल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक कायद्याअंतर्गत न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Atpadi, Sangli.